तसा विचार केला तर ती अतिशय दुर्दैवी घटना आहे की सेंट्रल किचनमध्ये जे जेवण तयार होते त्या जेवणामध्ये जे सोयाबीनची भाजी बनवली होती त्या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आळ्या दिसून आल्या. आणि मग ज्या वेळेला ह्या आळ्या भाजीमध्ये दिसल्या, खरं तर प्रत्येक शाळेवरती साहेब जेवण हे 12च्या आतमध्ये पोचलं होतं असं मग सांगण्यात आलं. आणि जर 12 वाजता गोहेच्या शाळेवरती जर कळालं की या भाजीमध्ये आळ्या आहेत तर एका 5 मिनिटामध्ये सगळ्या शाळेला कळून गेलं असतं की याच्यामध्ये आळ्या आहेत. त्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी फोन झाले असते आणि 12:30 वाजेपर्यंत ही सगळी भाजी खरं तर थांबवता आली असती मुलांना खायला घालण्यापासून. परंतु या प्रशासनाने असं केलं नाही किंवा या ठिकाणी जी संस्था काम करते त्या संस्थेने असं केलं नाही. खरं तर मी म्हणेल हे जाणून बुजून करतायत का काय, कारण जर आपल्याकडे अर्धा तास होता तर आपण अर्ध्या तासामध्ये सगळ्या शाळांना सांगायला पाहिजे होतं की या ठिकाणी अशी अशी चूक झालेली आणि मुलांना ती भाजी खायला घालू नका. परंतु 1:30 वाजेपर्यंत कुणालाही माहीत नाही. ज्या वेळेला ही बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाली तेव्हा कुठं तर बाकीच्यांना कळून चुकलं. कारण मी स्वतः ज्या वेळेला खटकाळ्या आज शाळेवरती खटकाळ्यावरती 7:30 वाजता गेलो तोपर्यंत खटकाळच्या मुख्याध्यापकांना अधीक्षकाला माहीत नव्हतं की सकाळच्या भाजीमध्ये आळ्या आल्या म्हणून. म्हणजे याचा अर्थ इथनं कुठलाही फोन गेला नाही किंवा ती यंत्रणा कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काम केलेलं दिसत नाही. ज्या वेळेला मी स्वतः सांगितलं ते म्हणलं असं होऊ शकत नाही. मी त्यांना ती बातमी दाखवली तेव्हा त्यांना कळलं. मग इतकं याच्यामध्ये अजिबात हे नाही, याच्यामध्ये यांची जी भूमिका आहे ती अतिशय चुकीची दिसली. कारण आपल्याकडे एवढा वेळ असताना आपण ही चूक केलेली आहे. आता हे सगळं घडलेलं आहे. उद्या त्याच आळ्या खाल्लेल्या ते खराब खाल्लेलं उद्या मुलांना उलट्या होत असतील. आज कालची घटना आहे, रात्री उलट्या झाल्या असतील, काही मुलांना त्याचा त्रास पण झाला असेल. परंतु हे प्रशासन हे या ठिकाणी जे अधिकारी आहेत ते मान्य करायला तयार नाही. कारण शाळेवरती अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी घडल्या तर त्या ठिकाणी आता पावसाळा आहे आणि म्हणून मुलांना उलट्या जुलाब होतात आणि ते सोडून द्या अशी भूमिका म्हणून त्या ठिकाणी आज काही मुलं त्या ठिकाणी दवाखान्यात देखील नेलेले असतील. परंतु या ठिकाणी अधिकाऱ्यांना मान्य नाही. आळ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघतोय आपण, त्यांनी पण त्यांच्या डोळ्यांनी बघितलं, त्या ठिकाणी संस्थेवाल्यांनी पण मान्य केलं का ह्या आळ्या निघालेल्या होत्या. मग अशा वेळेला जे काही प्रथमदर्शी जे काही अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा अशी फक्त या ठिकाणी मागणी केलेली आहे. कारण त्यांनी जाणून बुजून हा सगळा प्रकार घडलेला आहे किंवा त्यांच्या हलगर्जीपणामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. आणि मग अशा पद्धतीने जर हलगर्जी करणाऱ्याला सुद्धा आपण पाठीशी घालत असाल, त्यांना वाचवण्यासाठी आपल्या खुर्चीला त्या ठिकाणी जर तुम्ही धोक्यात आणत असाल तर साहेबांना सुद्धा सांगण्यात येईल की साहेब, ही त्यांची चूक नाही, ही पहिल्यांदा तुमची चूक आहे आणि मग ते अधिकारी किंवा ते पदाधिकारी त्या ठिकाणी किंवा ते कर्मचारी त्याच्यामध्ये आहेत. आज सकाळीपासून 11 वाजेपासून प्रवीणजी आपण सांगत आला साहेबांना त्या साहेब यांच्यावरती कारवाई करा, साहेब यांच्यावरती कारवाई करा, परंतु ते करत नाही. आणि जर ही कारवाई आता निकम साहेबांनी सांगितलं अर्धा तास दिलेला आहे, जर ही कारवाई अर्ध्या तासाच्या आतमध्ये झाली नाही तर मात्र निश्चित या ठिकाणी आज फक्त इथं प्रकल्प कार्यालयामध्ये सांगितलं होतं की या ठिकाणी ह्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई करा, पण उद्या प्रकल्प अधिकाऱ्यांवरती कारवाई करायची वेळ होण्याची वेळ आमच्यापर्यंत येऊ नये अशी मी खरं तर विनंती करतो. कारण चुकीला चूक म्हणलं पाहिजे, ही चूक घडलेली आहे, घडायची बाकी नाही, सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे, तरीसुद्धा सारवासारव करत जर असाल तर याच्यापेक्षा दुर्दैव नाही. प्रकल्प अधिकारी म्हणजे आदिवासी समाजाचा पालक आहे आणि त्या पालक या नात्याने ज्या लोकांनी याच्यामध्ये चूक केले ती चूक त्यांना त्या चुकीची शिक्षा केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून निकमजी साहेब आपण जो निर्णय घेतला की अर्ध्या तासाच्या आत आम्हाला या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करा, त्या कर्मचाऱ्यांना सस्पेंड करा. जर त्या अधिकारी आणि कर्मचारी सस्पेंड नाही केले तर पुढील निर्णय तर या ठिकाणी आम्ही बसू, या ठिकाणी कार्यालयाला टाळं ठोकू, जोपर्यंत हा आदेश बाहेर पडत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, अशी ज्या पद्धतीने तुम्ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतलेली आहे अतिशय योग्य भूमिका आहे. कारण आमच्या लहान मुलांच्या जीवनाशी खेळलेला आहात, लहान मुलांच्या तुम्ही भवितव्याशी खेळत आहात, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की आपल्या माध्यमातून हे खरं तर समाज माध्यमांपर्यंत, समाज माध्यमाच्या माध्यमातून हे खरं तर लोकांपर्यंत गेलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी जास्तीचं काही बोलणार नाही, परंतु त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी एवढीच माफक अपेक्षा आपल्या सगळ्यांच्या वतीने ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.